नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत शिक्षक दिनी या निमित्त सुंदर असं भाषण. चला तर मग सुरुवात करूया. यशाची गुरुकिल्ली, ज्ञानाचा अथांग सागर. यशाची गुरुकिल्ली, ज्ञानाचा अथांग सागर. नतमस्तक त्या देहाला, मनी करून आदर, मनी करून आदर. प्रथम सर्वांना नमस्कार. माझे नाव राम आहे. आज पाच सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. हा दिवस आपल्या भारताचे पूर्व राष्ट्रपती आणि आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस होय. शिक्षक आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश उत्तेजित करतात, आपल्याला मार्गदर्शन व प्रेरणा देतात. प्रत्येक आपल्या वाटचालीत त्यांचा बहुमूल्य वाटा असतो. या दिवशी आपण गुरूंना विविध भेटवस्तू देऊन या दिनाच्या शुभेच्छा देतो. ज्ञानासोबत ते आपल्या गुणांना आणि कलेला वाव देतात. अशा या दिनी सर्व शिक्षकांना वंदन करून त्यांना शुभेच्छा देऊया. धन्यवाद. तर मग मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.